नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की देवाजवळ आपण जो दिवा लावतो तो कधी लावावा, कोणत्या दिशेने लावावा, त्याचबरोबर दिवा लावण्याचं रहस्य काय आणि कोणत्या वेळी दिवा लावू नये ज्याने आपल्याला त्याचा ला लाभ जो आहे तो होणार नाही. तर बघा, या सगळ्याबद्दलची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, देवाजवळ दिवा का लावावा आणि कधी लावावा याचं वैज्ञानिक आणि शास्त्रीय कारण आज आपण बघणार आहोत. बघा, तर व्हिडिओला सुरुवात करूया. दिवसाला एकूण आठ प्रहर असतात. यात दिवसाला चार व रात्रीचे चार प्रहर असतात. यात दिवा लावायची वेळ महत्त्वपूर्ण, मुख्यतः त्या दोन असतात, सायंकाळ आणि कातर वेळ. पण या दोघांमध्ये फरक असतो तो कसा? तो जो चार ते सात वाजेपर्यंत असतो. त्यानंतर पुढे प्रदोष चालू होतो. सूर्य अस्ताची वेळ आणि सूर्य पूर्ण अस्त झाल्यावर सायंकाळ व प्रदोष चालू होण्याची मधली वेळ हीच कातर वेळ असते, जी सध्या सहा पंचेचाळीस ते सा सात वाजून तीस मिनिटांपर्यंत आहे आणि हीच वेळ दिवा लावण्यासाठी योग्य सांगितली आहे. म्हणून आपले पूर्वज म्हणायचे, सातच्या आत घरात. तर सकाळी सूर्योदयापूर्वी आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर अठ्ठेचाळीस मिनिटाच्या काळाला संधिकाल असे म्हणतात. संधिकाल हा वाईट शक्तींच्या आगमनाचा काळ असतो. दिवे का लावावेत हे आपण प्रथम लक्षात घेऊया. दिवे लावणे म्हणजे अग्निदेवतेला आवाहन करणे. सूर्य मावळल्यानंतर वातावरणातील प्रकाश व ऊर्जा दोन्हीही कमी होते. त्यामुळे जे जीवजंतू सूर्यप्रकाशात टिकू शकत नाहीत असे जीव वातावरणात लगेच पसरतात, शरीरात प्रवेश करू शकतात व स्वास्थ्य बिघडवू शकतात. वातावरणात सूक्ष्मजीव असतात, त्यांना आळा घालण्यासाठी ऊर्जेची आवश्यकता असते. सूर्य मावळल्यानंतर जी ती ऊर्जा सर्वत्र दिवे लावून मिळवता येते, म्हणून दिवे लावावेत. तसेच प्रकाशाचीही कमतरता भरून निघते. ही वेळ अत्यंत महत्त्वपूर्ण असते. त्रास हा तिन्ही सांजेच्या वेळी सर्वात जास्त प्रमाणात होतो. अघोरी विद्येचे उपासक तिन्ही सांजेच्या वेळी वातावरणाच्या कक्षेत प्रवेश करणाऱ्या वाईट शक्तींना नियंत्रणात घेऊन त्यांच्याकडून वाईट कृत्य करवून घेतात. म्हणून तिन्ही सांजेच्या वेळी मोठ्या प्रमाणावर आघात सॉरी अपघात, हत्या, खून होतात किंवा बलात्काराचे कृत्य घडून येतात. या काळाला कातर वेळ म्हणजेच त्रासदायक किंवा विनाशाची वेळ असे म्हणतात. तिन्ही सांजेच्या वेळी वातावरणात वाईट शक्तींचे प्राबल्य अधिक असते. त्यामुळे वायुमंडलातील या वाईट शक्तींचे मुलांचे मन आणि बुद्धी यावर आक्रमण करण्याची शक्यता अधिक असते. वायुमंडलात कार्य कार्यरत असणाऱ्या वाईट शक्ती का रात्रीच्या काळात मुलांच्या मनात भय, भीती निर्माण करतात.
तिन्ही सांजेच्या वेळी दिवा लावून शुभंकरोती व संध्या प्रार्थना म्हटल्यामुळे देहाभोवती व घराभोवती संरक्षण कवच निर्माण होऊन वाईट शक्तींपासून संरक्षण होते. तसेच देवाच्या आशीर्वादामुळे देहात कार्यरत असणारी शक्तींची स्पंदने बारा तास सूर्योदयापर्यंत सूक्ष्मातून कार्यरत राहतात व मुलांच्या मनातील भीती दूर होऊन त्यांना देवाशी अनुसंधान साधता येते. तसेच मुलांमध्ये क्षात्रवृत्ती वाढण्यास सहाय्य होते. असे म्हणतात, दिवा लावल्यावर कुलदेवता, ग्रामदेवता ह्या ह्या राखणदारासोबतच फेरफटका मारत असतात व ज्या घरात दिवाबत्ती लावली जाते तिथे वास करतात व घरातील व्यक्तींना व घराला वाईट स्पंदनांपासून संरक्षण करतात. तसेच कातर वेळ होताच ईशान्य दिशेकडून लक्ष्मी घुबडावर बसून येते व अनेक रूप धारण करून जिथे दिवा लागणी होते त्या घरात प्रवेश करते. म्हणून तर घुबड हा पक्षीसुद्धा दिसला की समजून जायचे लक्ष्मी आजूबाजूला अदृश्य रूपाने वावरत आहे. तुळस आणि लक्ष्मी एकमेकांच्या सखी आहेत. त्या कातरवेळी एकमेकींशी गप्पा मारतात, म्हणून कातरवेळी तुळशीजवळ दिवा लावला जातो. संध्याकाळी साडेसहा नंतर केव्हाही दिवा लावावा. दिवा लावल्यानंतर घरातील सुवासिनींनी दिवा लावला की घराचे मुख्य दार उघडून हातात हळद कुंकू घेऊन थांबावे व कुलदेवता, ग्रामदेवता लक्ष्मीला घरात येण्यासाठी आमंत्रण द्यावे आणि उंबरठ्यावरती हळद कुंकू व्हावे. देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावून देव अन दिवा यांना नमस्कार करावा. हल्ली सगळेच कामात व्यस्त, संध्याकाळनंतर सगळे घरी येतात, मग दिवा करायची वेळ चुकते. अशा वेळी आल्यावर हातपाय धुवून दिवा नक्कीच करावा किंवा दिवा लावावा. कारण जसं आई वडील मुलांची वाट बघत असतात की मुलं घ घरी कधी येतील, तीच वाट आपली कुलदेवता देखील बघत असते. कारण घरातून बाहेर पडल्यावर परत घरी येईपर्यंत आपली जबाबदारी ती घेत असते. पण आता दिवस बदललेले आहेत. संध्याकाळ झाली की वेध लागतात ते बार, पब, क्लबमध्ये जाण्याचे. दिवा लागण तर दूर राहिलं, बिल म्हणून घरातील लाईटसुद्धा बंद करून जातात. त्यामुळे याचे वाईट परिणाम आपल्याला भोगायला लागतात. म्हणून ज्यावेळी आपण दिवा लावत असतो त्यावेळी आपल्या घरातील कोपरानकोपरा हा प्रकाशमय असला पाहिजे. घरातील टॉयलेट आणि बाथरूम सोडून तुमचं सगळं घर लखलखीत ठेवा, म्हणजे जेणेकरून माता लक्ष्मीची नजर तुमच्या घरावरती पडेल. आणि जे बघा, जिथे माता लक्ष जिथे प्रसन्न वातावरण असतं, जिथे शुद्ध वातावरण असतं आणि तिथे माता लक्ष्मी नक्कीच आगमन करत असते. माता लक्ष्मीला सुगंधी वातावरण आवडतं, त्यामुळे म तिन्ही सांजेच्या वेळी दिवा लागण झाल्यावर तुमच्या घरामध्ये अगरबत्ती, धूप असेल या व वस्तू नक्की जाळा. थोडे थोडासा कापूर जो आहे तो तुमच्या घरामध्ये जाळा. कापूर जाळल्यामुळे आपल्या घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे तीसुद्धा दूर होण्यास मदत होते. त्यातल्या त्यात जर भीमसेनी कापूस कापूर असेल तर अतिशय उत्तम. तर अशा प्रकारे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी दिवा योग्य दिशेने लावणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर दिवा कोणत्या दिशेला लावावा? बघा, पूर्व आणि उत्तर दिशेला दिवा लावणं वास्तुशास्त्रामध्ये योग्य समजलं जातं. दक्षिण दिशेला किंवा पश्चिम दिशेला दिवा लावल्याने आपल्या संपत्तीमध्ये हानी होते व तो दिवा आपल्याला दुःखच देतो असं म्हटलं जातं. म्हणून पूर्व आणि उत्तर दिशेला दिवा लावा, कधीही दिवा लावावा. त्यामुळे आपले संपत्तीमध्ये वाढ होते आणि माता लक्ष्मीसुद्धा आपल्यावर प्रसन्न राहते असं म्हटलं जातं. तर संध्याकाळी साडेसहा ते साडेसात या काळामध्ये दिवा लावणं खूप शुभ समजलं जातं आणि ही योग्य वेळ आहे दिवा लावण्याची, म्हणजेच दिवे लागण्याची. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवाजवळच्या दिव्याचे रहस्य, त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार दिवा कधी व लावावा, कोणत्या दिशेने लावावा आणि कोणत्या वेळेत चुकूनही लावू नये या गोष्ट या सगळ्या गोष्टींची माहिती बघितली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत रहा. श्री स्वामी समर्थ.